नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या मुद्द्यावरून भारत आणि पाकिस्तानमध्ये संघर्ष पेटला आहे. भारताची तिन्ही सेनादलं पाकिस्तानचा काटा ढिला करताना दिसत आहेत आणि त्याचवेळी पाकिस्तानच्या मल्टीटास्किंगमुळे सगळं जग अचंबित झालं आहे, थक्क झालं आहे. एका बाजूला पाकिस्तानी सैन्य मार खात आहे, दुसऱ्या बाजूला पाकिस्तानचे राजकीय नेते दंबाजी करतायत, भारताला दंबाजी करतायत आणि त्याचवेळी एका हातामध्ये कटोरा घेऊन जगाकडे भीक मागताना दिसत आहेत. भीक मागणं हा पाकिस्तानचा अधिकृत व्यवसाय आहे. पाकिस्तानी जेव्हा हज यात्रेनिमित्त मक्केत जातो तेव्हा तिथे सुद्धा तो भीक मागतो. आता भारताशी युद्ध सुरू ठेवण्यासाठी पाकिस्तानला पैशाची भीक हवी आहे आणि दुसऱ्या बाजूला भारताचं सामर्थ्य रोखण्यासाठी जगाकडून मध्यस्थीची भीक पाकिस्तानी राजकीय नेते मागताना दिसत आहेत. पाकिस्तानच्या या भीक मागण्याच्या अदा पाहण्यापूर्वी काल रात्री नेमकं काय झालं याच्यावर एक दृष्टिक्षेप टाकणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सात मेच्या पहाटे जे काही घडलं ते पूर्णपणे अनपेक्षित होतं, परंतु काल रात्री जे काही घडलं ते घडणार हे भारतीयांना माहिती होतं. त्यामुळे सगळा भारत जागा होता, टी व्ही समोर मांड ठोकून उभा होता. हे सतरा वर्षापूर्वी घडलं होतं सव्वीस अकराच्या हल्ल्याच्या निमित्ताने. त्यावेळीसुद्धा सगळा भारत जागा होता आणि टी व्हीवर पाहत होता भारताची नाचक्की, दहशतवादी भारतीय सुरक्षेचा कसा खेळखंडोबा करतायत ते पाहत होता. सगळा भारत संतापाने खदखदत होता. याचा वचपा आपण कधी काढणार या भावनेने पेटला होता. सतरा वर्षाने तो सुवर्णक्षण पाहण्याचं भाग्य भारतीयांच्या नशिबात आलं. Pakistan आगीने धगधगतोय, भारतीय सैन्य पाकिस्तानला तडाखे देत आहे आणि या तडाख्यांमुळे हैराण होऊन पाकिस्तानचे राजकीय नेते, पाकिस्तानचं सैन्य आणि पाकिस्तानचे लष्करशहा त्राहिमाम ताहिमाम असं करतायत. हे दृश्य बघून भारतीयांचा आत्मा खरोखरच सुखावला. अर्थातच ही सुरुवात आहे, अजून बराच पल्ला गाठायचा आहे. ऑपरेशन सिंदूर अजून सुरू आहे, ते संपलेलं नाही आहे, अशी स्पष्टोक्ती काल संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केली होती. सात मे रोजी पहाटेचा हल्ला केल्यानंतर भारताने स्पष्ट केलं होतं की आम्ही केवळ दहशतवाद्यांचे अड्डे नष्ट केलेले आहेत, लष्करी आस्थापना किंवा नागरी वस्त्यांना आम्ही हात लावलेला नाही आहे, त्यामुळे प्रत्युत्तर देऊ नका, जर संघर्ष पेटला तर जबाबदारी तुमची असेल. परंतु Pakistan बदला नाही, Pakistan ऐकला नाही, पाकिस्तानने शेण खाल्लं आणि त्याच्यानंतर आजची जी परिस्थिती आहे ती निर्माण झालेली आहे. आता भारतातले पुरोगामी आणि लिब्रांडू ओरडा करतायत की निरपराधांचा बळी घेणारं हे जे युद्ध आहे ते त्वरित थांबवा. जेव्हा दहशतवादी भारतीयांवर हल्ला करतात, भारतावर हल्ला करतात, तेव्हा हे लिब्रांडू कायम कोमामध्ये गेलेले असतात. परंतु जेव्हा भारत यांना चेपायला सुरुवात करतो म्हणजे पाकिस्तानला चेपायला सुरुवात करतो तेव्हा हे अचानक सक्रिय होतात आणि ही कावकाव करायला लागतात. आता ही कावकाव वाढण्याच्या आधी पाकिस्तानला दणके द्यायचे आणि हे युद्ध संपवायचं अशी कामं भारताला झटपट आटपावी लागणार आहेत. आठवा, पंतप्रधान नरेंद्र मोदी काय म्हणाले होते, समय सीमित है और लक्ष्य बडा है. भारताने पाकिस्तानातले दहशतवादी तळ नष्ट केल्यानंतर जर Pakistan शांत राहिला असता भारताच्या म्हणण्याप्रमाणे पाकिस्तानने जर प्रत्युत्तर दिलं नसतं तर कदाचित Pakistan सुरक्षित राहिला असता. परंतु खवळलेल्या पाकिस्तानने भारताच्या जम्मू, राजस्थान आणि पंजाबवर तोफगोळ्यांचा जबरदस्त भडीमार केला, क्षेपणास्त्रांचा मारा केला, भारतातली जवळजवळ पंधरा शहरं टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. परंतु पाकिस्तानच्या या दणदणाटानंतर सुद्धा भारताचं काडीचं सुद्धा नुकसान होऊ शकलं नाही, कारण भारताचं हवाई कवच मजबूत होतं. आपल्याकडे रशियन बनावटीची एस फोर हंड्रेड ही संरक्षण यंत्रणा होती, आपल्याकडे देशी बनावटीची आकाश क्षेपणास्त्र होती. यांच्या मदतीने आपण सगळ्या मिसाईल आणि ड्रोन हल्ल्यांना निकामी केलं. एकही मिसाईल किंवा एकही ड्रोन भारतीय लष्करी आस्थापना किंवा नागरी वस्त्यांना टार्गेट करू शकलं नाही. पाकिस्तानच्या हल्ल्यांना चोख प्रत्युत्तर देण्यासाठी भारताने इस्लामाबाद, कराची, रावळपिंडी, लाहोर, सियालकोट अशा महत्त्वाच्या शहरांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला. या शहरांवर भारताची ड्रोन धडकली. पाकिस्तानवर हल्ला झाला, परंतु लाज निघाली चीनची, वरात निघाली चीनची, कारण चीनने या शहरांच्या सुरक्षेसाठी एच क्यू नाईन ही हवाई संरक्षण प्रणाली देऊ केली होती. पाकिस्तानने ती चढ्या भावाने विकत घेतली होती. ज्या संरक्षण प्रणालीचा वापर शहराच्या सुरक्षेसाठी करण्यात येत होता, भारताने त्या संरक्षण प्रणालीलाच टार्गेट केलं आणि सर्वप्रथम त्या संरक्षण प्रणालीचाच खात्मा केला. भारताचं प्रत्युत्तर इतकं तिखट होतं की चिनी बनावटीची जे एफ सेव्हन्टीन थंडर ही दोन विमानं आणि अमेरिकी बनावटीचं एफ सिक्स्टीन हे विमान या हल्ल्यामध्ये गारद झालं. भारताने अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे की याच्यापुढे चिनी शस्त्रास्त्रांकडे कोणी ढुंकूनसुद्धा बघणार नाही आहे आणि त्यामुळे चीनचा प्रचंड जळफळाट झालेला आहे. चीन प्रचंड चरफडतोय. अमेरिकेचं सुद्धा तोंड काळं झालेलं आहे, कारण अमेरिकेने पाकिस्तानला जी एफ सिक्स्टीन विमानं दिली होती ती अफगाणिस्तानमध्ये जे युद्ध सुरू होतं त्यासाठी दिली होती. याचा वापर दुसऱ्या कोणत्याही देशाच्या विरोधात करण्यास अमेरिकेचा वेटो होता, परंतु पाकिस्तानने अमेरिकेची ती अट मोडलेली आहे आणि त्यात अमेरिकेचं तोंडसुद्धा काळं केलेलं आहे. त्याच्यामुळे आता अमेरिकासुद्धा पाकिस्तानची साल्टी काढणार असं दिसतंय. भारत पाकिस्तानमध्ये हा संघर्ष पेटल्यापासून अमेरिकासारखे पाकिस्तानला दणके देतोय. अमेरिकेचे उपराष्ट्रपती जे डी वान्स यांनी पाकिस्तानला सांगितलं आहे, सगळ्या जगाला सांगितलं आहे की भारत आणि पाकिस्तानमध्ये जो काही संघर्ष पेटलेला आहे त्याच्यामध्ये ना आम्ही भारताला रोखू शकत ना आम्ही पाकिस्तानला रोखू शकत, नन ऑफ our business असं वान्स म्हणाले आहेत. म्हणजे आश्चर्य बघा, आत्तापर्यंत भारत आणि पाकिस्तानची जी जी युद्ध झाली त्या प्रत्येक युद्धामध्ये अमेरिकेने नाक खुपसलेलं आहे, परंतु यावेळी मात्र अमेरिका पूर्णपणे नामानिराळा आहे. अमेरिका एका बाजूला सांगतोय की आम्ही दहशतवाद रोखण्यासाठी भारताच्या सोबत आहोत आणि पाकिस्तानला सांगतोय की तुमचं तुम्ही बघून घ्या. पाकिस्तानचं खूप मोठं वैशिष्ट्य असं आहे की निर्मितीपासून हा देश भिकेवर जगतोय. जो कोणी या देशाच्या पंतप्रधानपदाची सूत्र स्वीकारतो त्याचा पहिला अधिकृत दौरा कटोरा घेऊन जगात भीक मागण्यासाठीच असतो. आधी आखाती देशामध्ये जायचं, तिथे भीक मागायची. U A E, Oman, Qatar, Saudi Arabia या सगळ्यांकडे भीक मागायची. ही भीक मागून झाली की अमेरिकेकडे जायचं, नंतर चीनकडे जायचं. Imran Khan असो, Nawaz Sharif असो किंवा Shehbaaz Sharif, कोणीही यातून सुटलेलं नाही आहेत. प्रत्येकाने पंतप्रधान पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर हेच केलेलं आहे. आणि सध्या युद्धरत असलेला Pakistan या परंपरेला जागताना दिसतोय. एका बाजूला युद्ध करताना दुसऱ्या बाजूला हातात कटोरा घेऊन भीक मागताना दिसतोय. युद्धाच्या काळामध्ये पाकिस्तानला प्रत्यक्ष जाऊन भीक मागणं शक्य नाही आहे. पाकिस्तानी नेते Pakistan सोडून अमेरिकेकडे किंवा आखाती देशांकडे जाऊ शकत नाही. त्यामुळे त्यांनी भीक मागण्यासाठी तंत्रज्ञानाची मदत घेतली, सोशल मीडियाची मदत घेतली. Economic Affair Division Government of Pakistan हे Pakistan सरकारचं अधिकृत एक्स हँडल. या एक्स हँडलवर आज सकाळी एक पोस्ट अपलोड करण्यात आली. त्यामध्ये असं म्हणण्यात आलं की भारताने तडाखा दिल्यामुळे आमचं शेअर मार्केट कोसळलं आहे, आमचं अतोनात नुकसान झालेलं आहे, त्यामुळे आमच्या पार्टनर्सने आम्हाला Loan द्यावं, आमचं सहकार्य करावं आणि हा संघर्ष रोखण्यासाठी सुद्धा आमची मदत करावी. ही पोस्ट अपलोड झाल्यानंतर भारत सरकारचं जे पी आय बी आहे, प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो, त्यांनी या पोस्टची खिल्ली उडवली, एक मीम्स बनवला आणि त्याच्यामध्ये म्हटलं की भीक मागणे का ये भी कोई तरीका है. बहुधा भारत सरकारच्या या कृतीमुळे Pakistan प्रचंड खजील झाला आणि त्यांनी जाहीर केलं की बहुधा आमचं हे एक्स हँडल हॅक करण्यात आलेलं आहे. पाकिस्तानने नाकारलं की ही पोस्ट आम्ही केलेलीच नाही आहे, आमचं हँडल हॅक झालं आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची पोस्ट सगळ्यांना दिसते. पाकिस्तानने दुसऱ्यांदा हा प्रकार केला होता. आपल्याला आठवत असेल, पहलगाम हल्ल्यानंतर टी आर एफ ही जी दहशतवादी संघटना आहे, Pakistan सरकार आणि पाकिस्तानचे दहशतवादी हे काही वेगळे नाही आहेत, एकच आहेत. तर त्या टी आर एफने असा दावा केला होता की हा हल्ला आम्ही केला, हल्ल्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारली होती. परंतु जेव्हा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला सणसणीत इशारा दिला, त्याच्यानंतर हे गळपटले आणि त्याच्यानंतर टी आर एफने असं घुमजाव केलं. त्यांनी असं म्हटलं की बहुधा आमचं एक्स हँडल हॅक करण्यात आलेलं आहे आणि ही पोस्ट आम्ही केलेली नाही आहे. तोच प्रकार पाकिस्तानने पुन्हा एकदा भीक मागण्याच्या बाबतीत केलेला आहे. जगभराकडून खिल्ली उडवली गेल्यामुळे पाकिस्तानने आपल्या अधिकृत सरकारी हँडलवरून जी भीक मागितली होती, भीक मागण्याचा प्रयत्न केला होता, ती पोस्ट आता त्या हँडलवर दिसत नाही आहे. ती पोस्ट बहुधा डिलीट करण्यात आलेली आहे. याचा अर्थ पाकिस्तानने भीक मागणं बंद केलं असं अजिबात नाही आहे. जेव्हा केव्हा संधी मिळेल तेव्हा पाकिस्तानचा एखादा नेता हातात कटोरा घेऊन बाहेर पडेल, आखाती देशांकडे भीक मागेल. पाकिस्तानने अशी भीक I am एफकडे अर्थात आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे सुद्धा मागितलेली आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने पाकिस्तानमध्ये आर्थिक सुधारणांसाठी सात अब्ज डॉलरचं कर्ज मंजूर केलेलं आहे, जे कर्ज टप्प्याटप्प्याने पाकिस्तानला मिळतंय. आज I am एफची एक महत्त्वाची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये दीड बिलियनच्या कर्जाबाबत निर्णय घेतला जाणार आहे. भारताने या कर्जाला विरोध केलेला आहे. भारताचा आक्षेप आहे की I am F पाकिस्तानला कर्ज देतं ते आर्थिक सुधारणांसाठी, परंतु पाकिस्तानकडून या कर्जाचा वापर होतो युद्धखोरीसाठी. आणि आता भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध पेटलेलं असताना निश्चितपणे Pakistan याचा वापर शस्त्रसामुग्री खरेदी करण्यासाठी करणार. त्यामुळे भारताने कडाडून विरोध केलेला आहे. भारताने I am एफकडे मागणी केलेली आहे, जे कर्ज पाकिस्तानला दिलं जातं ते त्याच कारणांसाठी वापरलं जातं का, याची I am एफने पूर्णपणे खातरजमा करावी.
जगभरातल्या भारतीय दूतावासांमध्ये जे राजकीय मुत्सद्दी कार्यरत आहेत ते आता एका मिशनला लागलेले आहेत. ते जगाला पटवून देण्याचं काम करत आहेत की Pakistan सरकार आणि पाकिस्तानी दहशतवादी हे वेगळे नाही आहेत, हे एकच आहेत आणि ही मंडळी जगावर दहशतवादाचं संकट निर्माण करतायत. भारताने उदाहरण दिलेलं आहे. बहावलपूरमध्ये भारताने जेव्हा क्षेपणास्त्रांनी हल्ला केला तेव्हा त्याच्यामध्ये अब्दुल रऊफ अझर हा दहशतवादी ठार झाला. हा जैश ए मोहम्मदचा दहशतवादी आहे आणि याचा संबंध काठमांडूमध्ये जे भारताचं विमान हायजॅक झालं होतं I C eight one four, त्या हायजॅकशी याचा संबंध होता. आणि जेव्हा याचा जनाजा निघाला, म्हणजे याची अंत्ययात्रा निघाली, तेव्हा त्या अंत्ययात्रेमध्ये फातिहा पडण्यासाठी पाकिस्तानचे लष्करी अधिकारी, I S आयचे अधिकारी हे युनिफॉर्ममध्ये हजर होते. त्याच्या शवपेटीच्या वर पाकिस्तानचा झेंडा लपेटण्यात आला होता. याचा अर्थ भारताने सगळ्यांना, सगळ्या देशांना समजावून सांगितलेलं आहे की दहशतवाद हे पाकिस्तानचं धोरण आहे आणि Pakistan जगामध्ये दहशतवादाचा एक्सपोर्ट करतो. याच दहशतवादी कारवायांमुळे पाकिस्तानचा समावेश एफ ए टी एफ अर्थात फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सच्या ग्रे लिस्टमध्ये करण्यात आला होता. ज्या देशांचा या ग्रे लिस्टमध्ये समावेश करण्यात येतो त्यांना आर्थिक मदत मिळत नाही जगातील इतर देशांकडून किंवा महत्त्वाच्या आर्थिक संस्थांकडून. हा देश प्रचंड अडचणीत येतो, कारण त्याच्या प्रत्येक आर्थिक व्यवहारावर सगळ्या जगाचं लक्ष असतं. आता पहलगामच्या घटनेनंतर आणि पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांच्या जनाजामध्ये सरकारी अधिकारी, लष्करी अधिकारी, I S आयचे अधिकारी यांची उपस्थिती दाखवून भारत पुन्हा एकदा या लिस्टमध्ये पाकिस्तानचा समावेश होईल अशा प्रकारचा प्रयत्न करतोय. भिकार दर्जाचं नेतृत्व आणि डळमळीत झालेली अर्थव्यवस्था याच्यामुळे पाकिस्तानची जनता दोन वेळच्या जेवणाला मोहताज झालेली आहे, गव्हाच्या पिठाला मोहताज झालेली आहे. जेव्हा भारत आणि पाकिस्तानमध्ये संघर्ष सुरू होता तेव्हा पाकिस्तानच्या तिजोरीमध्ये जेमतेम बारा ते पंधरा अब्ज डॉलर इतकी परकीय गंगाजळी होती. आता दोन तीन दिवस खणखणाट सुरू आहे, त्याच्यानंतर किती उरली असेल आपण कल्पना करू शकता. युद्ध सुरू ठेवण्यासाठी पैशाची गरज असते आणि पाकिस्तानकडे पैशाचा खडखडाट आहे. त्यामुळे एका बाजूला कर्ज काढून आणि दुसऱ्या बाजूला भीक मागून Pakistan हे युद्ध रेटण्याचा प्रयत्न करतोय, अर्थात जे फार काळ शक्य होणार नाहीये. पेट्रोलशिवाय कारसुद्धा चालू शकत नाही आणि तेलाशिवाय रणगाडे किंवा लढाऊ विमानं चालण्याची शक्यता खूप कमी. पाकिस्तानकडे पैसे नाही आहेत, त्यामुळे कुठे कर्ज काढून कुठे भीक मागून Pakistan हे युद्ध रेटण्याचा प्रयत्न करतोय, अर्थात जे शक्य होणार नाहीये. एका बाजूला भारतीय सेना दलांनी कंबर कसलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला पाकिस्तानच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे. अशा परिस्थितीमध्ये हे युद्ध अजून आठवडाभर जर Pakistan खेचू शकला तर ती खूप मोठी गोष्ट होईल. पुढे काय होत आहे याचा अंदाज भारतीय सेना घेत आहे, भारतीय राजकीय नेतृत्व घेत आहे, जनता प्रतीक्षेत आहे. पाकिस्तानचे तुकडे कधी होत आहेत, भारत पुन्हा एकदा पी ओ के कधी काबीज करतोय. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.